अ, बरेचसे लोक प्रश्न विचारतात की मला शुगर आहे, मी अ, कलिंगड, अ, भात किंवा आंबा खाऊ का? तर हे जाणून घेण्या अगोदर तुम्हाला ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड काय आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय? की एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर तुमची शुगर ही किती वेगाने वाढते आणि ग्लायसेमिक लोड म्हणजे एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर शुगर किती प्रमाणामध्ये वाढते ते. अ, जे फायब्रस जे फायबर फूड आहेत, म्हणजे जसं की अ, गाजर, काकडी, कोबी, बीट वगैरे, याचा इंडेक्स हा कमी असतो आणि जे प्रोसेस्ड फूड आहे, जे बनवलेलं फूड असतं, अ, जसं की ब्रेड, बिस्किट, केक, नानकेट, ह्या गोष्टींचा इंडेक्स हा जास्त असतो. त्याच्यामुळे इंडेक्स कमी असणारे पदार्थ खाल्ले तर शुगर कमी राहते आणि जास्त असणारे पदार्थ खाल्ले तर शुगर वाढ वाढून जाते. पण दुसरी गोष्ट आहे की ग्लायसेमिक लोड काय येतं? तर ग्लायसेमिक लोड म्हणजे अ, एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर तुमची शुगर किती प्रमाणामध्ये वाढते त्याला आपण ग्लायसेमिक लोड म्हणतो. आता अ, केळी, अ, सफरचंद किंवा अ, गोड पदार्थ, अ, टरबूज वगैरे याचा ग्लायसेमिक लोड हा मॉडरेट प्रमाणामध्ये असतो, म्हणजे मध्यम स्वरूपात असतो. ते खाल्लं तरी शुगर हे मध्यम प्रमाणामध्ये वाढते. त्याच्यामुळे असे पदार्थ तुम्ही आठवड्यातून तीन वेळा खाऊ शकता. परंतु भात, अ, नंतर बटाटा यांचा इंडेक्स पण जास्त असतो आणि यांचा लोड पण जास्त जा- जास्त असतो. ते- त्याच्यामुळे तुम्ही हे पदार्थापासून शक्यतो दूर राहावं. Thank you.